इकडे बघ, फोटो काढू आपण तुझा एक चांगला. काळजी घेत जा जरा स्वतःची, काळजी घेत जा जरा. तुझे बांधव बघायचे का तुला? हे बघा, हे बघ तुमचे बांधव लाज कसे लाजतायत बघा, हे तुझे बांधव आहेत. तर आता आपण बाहेर आलेलो आहे, इथे आपला एंड होतोय आता. हे तुम्ही तिकीट काउंटर पाहू शकता, जाताना आपण तिकीट काढले होते. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहे लोहगड किल्ल्यावरती. पाहू शकता तुम्ही लोहगड पाठीमागे दिसतोय. तर आज आपण एक बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी आलोय लोणावळ्यामध्ये. इथे मळवलीच्या बाजूला एक आपण हे घेतलंय, विला घेतलाय. आजची रात्र इथे राहणार आहे. तर चेक इन 1 वाजता आहे आपलं, त्याच्यामुळे आता आपण 1 वाजेपर्यंत लोहगडावरती जाऊन येणार आहे, जवळच आहे त्याच्यामुळे. सो पाहूया आज लोहगड कसा आहे.
कुछ बोल तो सही,
असं वर जाऊन काढणं जास्त.
कुछ बोल.
वो बोलेगा नहीं, वो ये डालेगा स्लाइड शो.
किती रुपये एक जण? अजून किती वर आहे?
15-20 मिनिट लागतील.
चल. हा हा, बस ना सुरेश, बस खाली.
अरे हा, बहुत सही, बहुत सही.
तर पाहू शकता आपण आता लोहगड चढलोय जवळपास. हे पलीकडे जे पाहताय हे पवना डॅम आहे पूर्ण. इथून पाहू शकता तुम्ही जवण नंबर 1, जवण नंबर 2, हाडशी वगैरे नाही दिसत इथून, पण पवना डॅम दिसतोय डायरेक्ट.
अरे इथून एक काढ ना.
कसा व्ह्यू आहे पाहू शकता, जबरदस्त. हे पहा सगळे फोटो काढायला व्यस्त झाले तिकडे, पहा सगळे.
Baby, come to Lohagad.
हा ना यार, पावसामध्ये विषय.
हा बघ ना, ते तर पूर्ण झाले. पाहू शकता किती वर्षांचं जुनं बांधकाम आहे, अजून वर्षानुवर्ष जुने होत चाललेलं आहे. हा आहे पहिला गणेश दरवाजा, पाहू शकता तुम्ही.
हे पाहू शकता दरवाजे जसे रायगडावर होते तसे दरवाजे आहेत. या पाहू शकता तोफा, लाकडाचं त्याला हे लावलेलं आहे. जर पाहायला येत असेल तर कोणत्याही वस्तूचं आपल्याकडून नुकसान झालं नाही पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे सर्वांनी. पाहू शकता आतमध्ये ही जी जागा दिसते इथून पहिले सैनिक नजर ठेवायचे, पहारा देण्यासाठी ह्या खिडक्या आहेत, पाहू शकता. बांधकाम त्यावेळी मजबूत होतं, पण आत्ता बऱ्यापैकी बांधकाम म्हणजे कुठे कुठे ढासळायला लागलेलं आहे. सरकारने लक्ष दिलं पाहिजे याच्याकडे. धान्य कोठी पाहू शकता पूर्ण एरिया. हा जो एरिया दिसतोय तुम्हाला हे कॉलनी गाव इथून पाहू शकता. परत इकडे जवळ आहे एक पाहुणाला एक कॅम्पिंग इकडं होतं. परत अजून बरेच गाव आहेत मावळामधली, ते इथून लोहगडावरून तुम्ही पाहू शकता. पलीकडच्या जर पाहिलं साईडला तर इथून लोहगड दिसतो, सॉरी विसापूर दिसतो. लोणावळ्याच्या साईड दिसते, मळवली वगैरे कामचं सगळं दिसतं. हे धान्य कोठारे बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये आत्ता पाणी आहे याच्यामध्ये. आप्पा पाणी बघ,
पाणी होई.
पाहू शकता पाणी. आत्ता पाणी आहे, पण हे धान्य कोठारे होतं वाटतं त्यावेळी.
हे पाहू शकता धान्यकोठी. आत्ता पाणी आहे याच्यामध्ये. आत्ता आलोय आपण नारायण दरवाजा. पहिला गणेश दरवाजा लागला आपल्याला, आत्ता दुसरा हा नारायण दरवाजा लागला. पावसाळी पर्यटकांनी पण सांभाळून आलं पाहिजे, कारण काम जुनं झाल्यामुळं थोडंफार ढासळू शकतं. सर्वांनी काळजी घेतली पाहिजे, गडाची पण आणि स्वतःची पण. हा तिसरा दरवाजा लागला, हनुमान दरवाजा. पाहू शकता तुम्ही जेवढे पण किल्ले पाहाल, किल्ल्यांमध्ये कॉमन दरवाजाची सिस्टीम दिसून येईल तुम्हाला. साईज नक्की वेगळी आहे, पण स्ट्रक्चर सेम आहे. ओंकार थांबला. सर्वांनी पायऱ्यांचा वापर करावा, कुठून इथून तिथून चढू नये, कारण कुठूनही पाय वगैरे घसरू शकतो, काय होऊ शकतं. पाहू शकता वरती घोड्याचा पागा, लक्ष्मी कोठी, दर्गा, दर्गा पण आहे वरती. महादेव मंदिर, त्र्यंबक तलाव, 16 कोणी तलाव आणि विंचूकडा. हे पाहू शकता, हा आहे दर्गा. महादेव मंदिर. पाहुणा लेक पर इकडे, पाहुणा लेक इकडे पण आले. पूर्ण हा पाहू शकता हनुमान मूर्ती समोरच आहे, नंदी साहेब समोरच आहेत, नंदी महाराजांची मूर्ती पण समोरच आहे.
हे पाहू शकता, पाणी साठवण्याचा जो तलाव आहे, त्र्यंबक तलाव, त्या काळात पाणी साठवलं जायचं. याचा वापर ज्यावेळी पाण्याची कमतरता होईल त्यावेळी वापर करायचे. उत्तम असं नियोजन तुम्ही प्रत्येक गडावरती जाऊन पाहू शकता, तुम्हाला नियोजन दिसेल. धान्याची कोठार, पाण्याची सोय एवढ्या उंचीवरती. परत तिथे मस्जिद पाहू शकता, जे मुस्लिम बांधव होते त्यावेळचे, त्यावेळी त्यांना खाली जायला नको म्हणून नमाज पडण्यासाठी मस्जिद पण आहे. इथे महादेव मंदिर आहे.